शेअर मार्केटमध्ये फक्त प्राइजेस वरती गेल्या म्हणूनच फायदा होत नाही, तर काही कंपन्या रेग्युलर dividend देऊनही शेअर होल्डरला मोठा फायदा करून देतात आणि याचे मोजमाप म्हणजे dividend Yield. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत dividend Yield म्हणजे नेमकं काय, तो कसा कॅल्क्युलेट केला जातो, त्याच्यासाठी कोणता फॉर्म्युला वापरला जातो, हे सगळं आपण उदाहरणासह समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, सगळ्यात अगोदर dividend म्हणजे नेमकं काय मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगते की कंपनीला जो नफा होतो त्या नफ्यातला काही हिस्सा शेअर होल्डरला दिला जातो, त्याला म्हणायचं dividend. ॲक्च्युली मी ह्या dividend वरती एक खूप डिटेलवरती असा व्हिडिओ बनवलेला आहे डिटेलमध्ये, ज्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर बघा, dividend Yield म्हणजे नेमकं काय, तर dividend Yield जो आहे ह्या dividend यील्डवरूनच आपल्याला कळतं की आपल्याला जो dividend मिळालेला आहे तर ॲक्च्युअली आपली जी इन्व्हेस्टमेंट अमाऊंट आहे त्याच्या किती टक्के आपल्याला याच्यामधून उत्पन्न किंवा नफा झालेला आहे. तर चला आपण व्यवस्थितरित्या समजून घेऊया एका उदाहरणासह dividend Yield कसा कॅल्क्युलेट केला जातो. तर बघा, हा dividend यील्डचा फॉर्म्युला आहे. Dividend Yield बरोबर dividend पर शेअर भागिले current market price per share गुणिले 100. तर बघा, याचा आपण एक एक्झाम्पल बघूया, उदाहरण. समजा dividend पर शेअर म्हणजे प्रति शेअरला dividend किती मिळालेला आहे, 20 रुपये, बरोबर. आणि त्या शेअरची मार्केट प्राइस जी आहे, करंट मार्केट प्राइस म्हणजे आज आपण कन्सिडर करूया की 400 रुपये आहे, बरोबर. तर dividend Yield बरोबर किती येईल मग या ठिकाणी dividend पर शेअर किती आहे, 20 रुपये, बरोबर, आणि भागिले करंट मार्केट प्राइस जी आज किती आहे, 400 रुपये आणि गुणिले 100. याचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर ते मिळतं आपल्याला 5%, बरोबर. मग लक्षात आले का तुम्हाला की 400 रुपये इन्व्हेस्ट केल्यानंतर तुम्हाला 20 रुपयाचा dividend मिळतोय, बरोबर, म्हणजे 5% मिळत आहेत. ठीक आहे. आता हे 5% जे आहे तर बऱ्याच जणांना कमी पण वाटू शकतात, काहींना जास्त वाटू शकतात. आता बघा, ह्या 400 रुपयावरती 5% मिळाले म्हणजे फक्त एवढेच रिटर्न आहेत का, तर नाही, हा फक्त काय आहे, dividend आहे. आणि त्याच्यानंतर त्या ज्या शेअरच्या वाढलेल्या प्राइजेस आहेत त्याच्यामध्ये होणारा जो नफा आहे तो मात्र वेगळा असतो, बरोबर. तर इथे आपण फक्त काय पाहतोय की dividend मधून जो काय प्रॉफिट झालेला आहे, नफा झालेला आहे किंवा जो dividend मिळालेला आहे तो आपल्याला आपल्या ह्याच्यावरती कॅपिटलवरती किती मिळालेला आहे, तर हे काढण्यासाठी काय आहे, हा फॉर्म्युला आहे dividend Yield. I hope तुम्हाला हा क्लिअर झाला असेल. भारतामध्ये जर आपण पाहिलं तर कोल इंडिया, ONGC सारख्या कंपन्या आहेत की ज्यांचा dividend Yield 6 ते 8% असतो, जो चांगला समजला जातो. आता बघा, हा dividend Yield का एवढा महत्त्वाचा आहे, तर सगळ्यात पहिला पॉईंट म्हणजे passive income जनरेट होतं, बरोबर. त्यानंतर रिइन्व्हेस्टमेंट केल्याने कंपाऊंडिंग वाढते. म्हणजे बरेच लोक काय करतात की तुमच्या बँक अकाउंटला जो dividend जमा होतो तो वेगळ्या ठिकाणी खर्च न करता परत त्याच कंपनीचे शेअर्स खरेदी करतात आणि तिथे काय होते, कंपाऊंडिंग चांगल्या पद्धतीने होते. त्यानंतर बघा, जर आपण पाहिलं तर कंपनी जी आहे त्या कंपनीचा जो प्रॉफिट आहे किंवा ग्रोथ स्टेबल आहे हेही आपल्या लक्षात येते. आणि कधी कधी जर त्या कंपनीच्या प्राइजेस थोड्या खाली आल्या किंवा लॉस त्या ठिकाणी होतोय आपल्या लक्षात आले तर ते सुद्धा कव्हर व्हायला एक मदत मिळते dividend मुळे. आता बघा, हे झाले पॉझिटिव्ह पॉईंट्स, पण याला पण काही लिमिटेशन्स आहेत. जसे की dividend जो आहे, काही कंपन्या खूप जास्त प्रमाणे dividend देतात प्रमाणामध्ये, तर त्यांची जी काय ग्रोथ आहे त्या ग्रोथकडे लक्ष न देता त्या dividend च देत राहतात, मग पाहिजे त्या पद्धतीने त्या कंपनीची ग्रोथ होत नाही, असे पण काही एक्झाम्पल आहेत. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर कंपनीचे जे शेअर प्राइजेस आहेत ते खाली आल्यामुळे कधी कधी dividend Yield अट्रॅक्टिव्ह वाटतो. म्हणजे करंट जी मार्केट प्राइस आहे ती कमी असते, बरोबर, आणि त्याच्यानुसार आपण कॅल्क्युलेशन करतो आणि तुम्ही जे इन्व्हेस्ट केलेली अमाऊंट आहे ती कधी कधी जास्त असते, बरोबर ना. मग त्या ठिकाणी पण थोडंसं काय होतं, दिसायला अट्रॅक्टिव्ह दिसतं की dividend Yield जास्त दिसतो. तर असे काही पॉईंट्स आहेत की ज्यामुळे ज्याला लिमिटेशन्स आपण म्हणू शकतो. तर मग बघा, जर आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर dividend Yield हा महत्त्वाचा आहे, पण त्याचबरोबर बाकीचे पण काही पॉईंट्स महत्त्वाचे आहेत. तर सांगण्याचा उद्देश हा आहे की फक्त dividend Yield बघूनच इन्व्हेस्टमेंट न करता त्या कंपनीची ग्रोथ, त्याचं मॅनेजमेंट, त्याचं जे काय सेक्टर असेल त्याचं ट्रेंड, ह्या सगळ्या गोष्टी बघणं खूप गरजेचं आहे आणि हे सगळं बघूनच ठरवायचं की त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची की नाही. हे सगळे काय आहेत, पॉईंट्स आहेत. I hope तुम्हाला क्लिअर झालं असेल की dividend यील्डचा नेमका काय इम्पॅक्ट होतोय. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर मी तुम्हाला आणखीन एक पॉईंट सांगू इच्छिते की ह्या व्हिडिओमध्ये जी पण मी माहिती दिलेली आहे ती फक्त लर्निंग पर्पजसाठी आहे. याच्यामध्ये कुठलंही तुम्हाला बाईंग किंवा सेलिंग रिकमेंडेशन नाही आहे. जे पण एक्झाम्पल घेतलेले आहेत ते फक्त तुम्हाला समजून सांगण्याकरिता घेतलेले आहेत. तुमची इन्व्हेस्टमेंट तुम्हाला व्यवस्थितरित्या रिसर्च करूनच करायची.